हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी कपडे मशीनला लावले होते. तर रोज रोज हाताने कपडे धुवून कंटाळा आला. आज म्हटलं मशीनला लावूया, कारण दळप पण तयार करायचं होतं कपडे. आणि कसे मशीनचे कपडे काय जास्त झटकायची किंवा पिळायची पण गरज लागत नाही, कारण ते सुकूनच येतात मशीनमधून. आणि मग मी इथे काही मशीन उन्हात कपडे घालत नाही, मी सावलीलाच घालते, कारण ते हवेने पटकन सुकतात मशीनचे कपडे. आणि उन्हामध्ये घातले की कपड्यांचा कसा कलरसुद्धा चेंज होऊन जातो, फिके पडतात मग कपडे ते. आणि उंचीवर अशी असल्यामुळं त्या खुर्ची किंवा टेबल घेतल्याशिवाय आपल्याला काही कपडे वाळत घालता येत नाहीत. ते मी दळप साफ करून ठेवलं होतं. म्हटलं दळप, आणि दळप कसं जरासा थंडीचं वातावरण आहे त्याच्यामुळे थोडे गारटतात गहू, जरा ऊन दाखवलं त्यांना. आणि मस्त असं व्यवस्थित हे चक्की जरा झाडून घेतली. त्यात नाचणीचं दळप लावल्यामुळं कसं नाचणी जराशी जरी राहिली ना तर दळपाचा कलर एकदम चेंज होतो. मग असं ब्रश आहे आमचं झाडायचं, चक्कीकडूनच मिळालं आहे ते, त्यामुळे कसं बरं पडतं. आणि चक्की आतून पण व्यवस्थित झाडावी लागते. गहू सगळे मी ओतून ठेवले. आणि छोटंसं हे आहे ना वाटगं, मी भंगारवाले येतात त्यांच्याकडून घेतलेलं भंगारवरती. एवढं सुंदर आहे ना ते, मला तर खूप आवडतं. त्याच्यामुळे पीठ पण छान मळलं जातं, भाजी आपल्याला हवी तर गहू वगैरे काय असे ठेवण्यासाठी छान. म्हटलं कसं नाचणी दळलेली असल्यामुळं कसं व्यवस्थितच झाडावी लागते, नाहीतर चपाती पूर्ण कडक येते आणि कलर पण ब्लॅक होतो त्याचा चपातीचा. भाकरीमध्ये असतं तर चाललं असतं नाचणीच्या, पण गहू असल्यामुळं कसं ती व्यवस्थितच झाडावी लागते.
व्यवस्थित चक्कीचं झाकण लावलं तर पीठ बाहेर येत नाही. असे चक्कीचं पूर्ण हे पॅक व्यवस्थित करावं लागतं, नाहीतर पीठ पूर्ण बाहेर येतं. थोडं जरी सैल लागलं ना तर पीठ लगेच बाहेर येतं. आणि ते पीठ जे खाली काढलं ते पटकन आतमध्ये टाकायला लागतं. हवेने एवढं सगळं जिकडे तिकडे होतं आणि मग लादीवरून आमच्या पाय सटकतात, कारण लादी थोडी वेगळी आहे ती. ते असं बांधून ठेवलं. आमच्या इथे बाजूला म्हशी आहेत, त्यांच्या इथे म्हटलं देईन. असं मग चक्की चालू केली मी. लाईट नव्हता थोडा वेळ, मग आल्याच्यानंतर मी चालू केली. बरं पडतं आपली स्वतःची घरघंटी असेल तर. इथे मी छान अशी रांगोळी काढली होती उंबऱ्याला. उंबऱ्याला माझी रोजचीच रांगोळी असते. आज बघा मुलं घरात नाहीत पण घर एवढं नीटनेटकं राहतं ना व्यवस्थित. नाहीतर इकडे त्यांचं दप्तर, एका बाजूला त्यांचे पुस्तकं, त्या एका बाजूला, काय विचारू नका. ते बरेच दिवस झाले ब्लाऊज कटिंग करून ठेवलं होतं, अस्तर कटिंग केलं होतं, पण मला ब्लाऊज नव्हतं, पीस कटिंग केला तो. म्हटलं आता कस्टमरचे फोन येत आहेत, ब्लाऊज झालं का? मग म्हटलं चला आज पटकन शिवायला घेऊया. ब्लाऊज शिवायला काही वेळ होत नाही, पण घेईपर्यंत आळस येतो, कारण ब्लाऊज शिवायला खूप कंटाळा येतो तसा. साईडची सुतं होती ती पूर्ण काढून घेतली. इस्त्री मारायची होती पण लाईट गेला होता, मग म्हटलं जाऊ दे नंतर मारेन शिवताना. कटिंग केल्याच्यानंतर आपण इस्त्री मारू शकतो. काय अस्तर आपलं परफेक्ट मेजरमध्ये कापावं लागतं. पीस थोडा मागे जास्त पुढे असेल ना तरी चालतो. आणि इथे मी मेजर 2 वह्या माझ्या आहेत, त्याच्यामुळे कसं कुठच्या मेजर वहीत मेजर लिहिलं तेच माझ्या लक्षात नाही. म्हटलं दुसरी वही गेली आणि दुसरी वही घेऊन आली. मग अंदाजे आपण काय हात बाही अंदाजे कटिंग करू शकत नाही गिरायकाची.
मग ते गिऱ्हाईक परत आपल्याकडे कशाला येतं आहे? म्हणून काळजीपूर्वकच कटिंग करताना कटिंग करायची, कारण एकदा कटिंग झाली, एक वेळ फुल हात कापले तर आपण हाफ करू शकतो, पण हाफ हात कापले तर फुल काय होऊ शकत नाही. याची काळजी टेलरला घ्यावीच लागते. टेलर काम जेवढं बोलतं तेवढं सोपं नाही आहे. जरा जरी चूक झाली तरी किती ऐकावं लागतं आपल्याला कस्टमरचं. दोन पैसे एक्स्ट्रा तर देणारच नाहीत, पण आपल्याकडून जर चूक झाली तर मग काय आपलं खरं नाही. त्याच्यामुळे ते कसं डोकं शांत ठेवूनच कटिंग करावं. बाकीचे पार्ट मी कट करून घेतले होते अस्तरचे. अस्तर मी चांगलेच घेऊन येते, त्याच्यामुळं कसं शिवायला पण जरा मजा येते. आणि अस्तर जर साधं असेल ना तर ते अस्तर एका बाजूला ताणणार आणि पीस एका बाजूला ताणणार, मग त्या पूर्ण ब्लाऊजचं फिनिशिंगच बिघडून जातं. त्याच्यामुळे अस्तर मी चांगलं 30-40 मीटरने असेल तेच आणते मी. म्हणजे किंमत जास्त असेल म्हणजे अस्तर चांगलं असं नव्हे, पण त्याची क्वालिटीसुद्धा आपल्याला समजायला पाहिजे की हे पैशाप्रमाणे कसं अस्तर आहे. नाहीतर काय काय लोकं कसं 40ने अस्तर पण एकदम साधं विकतात. आपण पण ते बघून घेऊनच आणायचं. आता हा अस्तर एका बाजूला काट देतात, त्याच्यामुळे कसं एवढा ब्लाऊज कट करताना प्रॉब्लेम येतो की काय काय ना हाताला जॉईंट पण चालत नाही. मग त्याच्यामुळे कसं हात काठ पूर्ण असेल त्या बाजूनच कापावा लागतो. शेवटी मला आडवाच पीस करावा लागला. पूर्ण पार्ट मी कट करून घेतले मग पटापट. पीस चांगला होता, तसा मजबूत होता, एकदम नाजूक नव्हता, त्याच्यामुळे कसं कटिंग करायला काय एवढा त्रास पण नाही झाला. हे माझं खूप दिवसापासूनचं कस्टमर आहे, माझ्याकडे शिवतात ते ब्लाऊज. आपण ब्लाऊज जर शिवताना आपल्याला कुठे चूक झाली ती कशी सुधारायची हे सुद्धा आपल्याला लगेच लक्षात आलं पाहिजे.
आता इथे माझी योगपट्टी हरवली होती, मी कट केलेली अस्तरची. मग मी पाठीचा भाग ठेवून कटोरी कट करून घेतली पूर्ण. आणि पीस तसा व्यवस्थित होता, कुठे जॉईंट आला नाही, परफेक्ट बसला. त्याच्यामुळे कसं कटिंग करायला पण मजा येईल. मी आता व्हिडिओ इथेच थांबवते, तोपर्यंत बाय.